हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे kirti foods moment या चॅनलवर. आज आपण येथे बनवणार आहोत आवळ्याचा मुरंबा. आवळा हा शरीरासाठी फार उपयुक्त आणि गुणकारी असा आहे. रेसिपीचं नाव आहे आवळ्याचा मुरंबा किंवा तुम्ही आवळा मुरंबासुद्धा म्हणू शकता. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. सर्वप्रथम येथे मी मध्यम आचेवर एका भांड्यात पाणी घेतलेले आहे. आता येथे पाण्याला उकळी आल्यानंतर मी येथे स्वच्छ धुवून घेतलेले आवळे घातलेले आहेत आणि याला आता आपण चांगले शिजू देणार आहोत. आवळ्याला चांगली वाफ येऊ द्यायची आहे. साधारण 10 मिनिटे तरी आवळ्याला चांगले शिजवायचे आहे. येथे आता आवळा चांगला शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. आवळा शिजवून झाल्यानंतर त्याला थंड होऊ द्यायचा आहे. येथे आपण आवळ्याला एका ताटात ठेवलेले आहे. आता आपण या आवळ्याचे तुकडे करणार आहोत. त्याच्या फोडी करायच्या आहेत आणि त्यामधील बी, आवळ्याचे बी असते ते काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता येथे आवळ्याच्या फोडी केलेल्या आहेत. अशा प्रकारे आवळ्याच्या फोडी करून ठेवायच्या आहेत आणि बिया काढून टाकायच्या आहेत. आता येथे मी कमी गॅस करून पुन्हा एक भांडे घेतलेले आहे आणि त्यामध्ये गूळ घातलेला आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे गूळ घालून झाल्यानंतर आपण त्यामध्ये फोडी केलेला आवळा घालणार आहोत. आवळा घालून झाल्यानंतर कमी गॅसवरच त्याला चांगले शिजू द्यायचे आहे. त्याला गुळामध्ये चांगले एकत्र करून एकजीव करायचे आहे. नंतर त्यावर झाकण झाकून त्याला चांगली वाफ येऊ द्यायची आहे. थोड्या वेळाने झाकण काढून बघावे आवळा शिजला आहे की नाही. इथे आवळा अजून शिजायचा बाकी आहे, तुम्ही बघू शकता. त्याला आपण अजून शिजू द्यायचे आहे. आवळा आणि गूळ एकत्र शिजत असताना त्याला थोडे पाणी सुटते, तुम्ही बघू शकता. आता येथे आवळ्याला चांगली उकळी आलेली आहे. आवळा आणि गूळ चांगले एकत्र करून एकजीव झालेले आहे, तुम्ही बघू शकता. येथे जर तुम्हाला गूळ आवडत नसेल तर तुम्ही येथे मधाचा वापर करू शकता. तुम्ही गुळाच्या ऐवजी मध वापरू शकता. आता येथे आवळा आणि गूळ चांगले एकजीव झालेले आहेत आणि चांगले शिजलेले सुद्धा आहे. त्यामध्ये आता आपण 1 चमचा मीठ आणि 1 चमचा जिरे पावडर घालणार आहोत. आता त्याला पुन्हा चांगले एकत्र करणार आहोत. येथे आता यांना चांगली उकळ सुद्धा आलेली आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे येथे आवळ्याचा मुरंबा तयार झालेला आहे.
गोडसर आणि चविष्ट असा आवळा मुरंबा तयार आहे. अशी ही आवळा मुरंबा यांची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all. Bye bye.